हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भोगीच्या सर्वांना हा शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल थाली. त्याच्यामध्ये बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत आणि मिक्स भाजी आहे. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते एका तवलीमध्ये शिजवून घेणार आहे थोडंसं पाणी टाकून. वांगं शिजत आहे तोपर्यंत इथं मी सर्व भाजी कट करून घेणार आहे मिक्स भाजी बनवण्यासाठी. मिक्स भाजीमध्ये कांद्याची पात, गाजर, पालक, मेथी आणि हिरवी मिरची, वाटाणा होता. हे सर्व कटिंग चॉपिंग करून धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम गॅस ऑन करून मी त्याच्यावर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच तीळ भाजून घेणार आहे. शेंगदाणे व तीळ एकत्र मिक्स करून वाटून घेणार आहे आणि तेच भाजीला टाकणार आहे. शेंगदाणे व तीळ भाजून झाल्यानंतर ते काढून घेतले व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तिथे कढाई घेतली आहे. कढाईमध्ये 2 माप तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, जिरे, ही मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद टाकून सर्व भाज्या धुतलेल्या घेतलेल्या टाकल्या आहेत.
वरून मीठ व वाटलेला कुटा टाकून द्यायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार होते, मिक्स भाजी. मिक्स भाजीला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की आपण भाज्या धुतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पालेभाज्या आहेत, तर त्यालाच पाणी सुटतं. त्यामुळे बारीक गॅस करून झाकून ठेवायचं आहे. तो त्याच्यावरच ते वाफलं जातं. पाणी टाकलं की भाजी पानचट होते. इथे मी बाजरीच्या भाकरी तीळ लावून करत आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ चाळून ठेवलेलं होतं. एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे भाकरीसाठी. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हाताने फिरून घेतलं आहे व प्लेटामध्ये तीळ काढून घेतलेले आहे. तीळ लावून बाजरीची भाकर करायची असते. आजच्या दिवसाचा मान आहे बाजरीची भाकर खायचा सवाष्ण्या बायांनी. चला तर मी फटाफट बाजरीच्या भाकरी करून घेते 4-5, मग तुम्हाला भेटते. कुठं ते ह्याचं पाईप आहे, ते भाजीच्या ह्याचं टाकणूक टाकणूक लागते, ते लावायचं आहे. ते चिटकावून ते ह्यानं सेलो टेपनं लावते, नाही तर पूर्ण भाजीची टोपली वाटोळ होते.
बसत्यात. बसल्या तर कुठं चल म्हणणार, कुठं ने म्हणणार पलीकडे बी. ते गावाला गेल्यामुळे सवय मोडल्या तेव्हाची आता. पलीकडे ते कुठं फळीच्या चल म्हणणार. ते तिकडून असला तर आपण फळीच्या मधून बघतायत उभारून.
दीदी आहे, आपली दीदी आहे. आपली दीदी आहे, कसं करू मी आपल्या दीदीला. कुठं आपली दीदी? दीदी कुठं आपली? दीदी कुठं दीदी? ए दीदी, कुठं आहेस का दीदी तू?
बाजरी आणल्यात काल नानाच्यातून. बाजरी आणलं ते काल नानाच्यातून.
किती?
किती आणलाय की जरा आणले थोडं, त्या पिवळ्या पिवळ्या पिशवीत बांधून ठेवले बघ वर. राहू द्या म्हणले उरलेली मी खारुड्यातून घालते उन्हाळ्यात. राहू द्या म्हणले उरलेली उरली खाली खारुड्यातून घालते उन्हाळ्यात म्हणले मी.
तुझे टाकलीस का काय?
काय हाय गाऊन ते आतमध्ये धुवायचं आहे.
एक हाय आणि एक.
कोणचं?
दोन्ही बी मध्ये येतात.
कोणचं अजून आणि एक?
लालवाली गाऊन.
लाल गालवी गाऊनच मध्ये आहे.
आणि एक पाण्यात आहे का?
हां.
कुठलं तमने नाही. आणि तिला तर बसायला पुरत नाही 3 दिवस. सगळं घाण वर्षाचं. मला चांगलं वाटलं. नायगावला आला तर 2 महिने नायगावला जायचं जरा.
केलता काल रात्री व्हिडिओ कॉल.
सगळं साफसफाई करून आले. आणि जरा जरा पडला राहिला. जरा पसारा म्हणून गबाळ होणार आहे. मला तिथले बी गावाकडं पोतं भरून येणार आम्ही. असं खाली बिली कर म्हणल्यावर तवा लेकरांना जर होय का नाही. कशाचा मम्मी नाही. खबले मग नुकतं नुकतं माझ्या किती गेलं एक सवलत येणार सवलत पेटायला. एक तर गेले 500 रुपये झाले याला बाई. दोन दोन तेवढे साफसफाई केली लेकराला नाका बसू वाटलं. सगळं घाण कपडे दिले. उपाशीचं फळं आणि हे घाण झाले सगळं फेकून टाकले ना हातावर नव्या कपड्याची साडी ते निघालेल्या उशवशाचे त्याच्यामध्ये भरले आणि फळं फाडून टाकून दिली. नुसतं घाण लेकर काय आहे बघ. टोपलं स्टीलचं आहे का जर्मनचं आहे? जर्मनचं आहे का स्टीलचं आहे? अल्युमिनचं आहे. टोपलं बघला ये म्हणाले. स्टीलचं असं तर घ्यायचं आहे. स्टीलचं आहे का? ए, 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 करू नका. जर्मनचं घ्यायचं नाही. ते अल्युमिनचं स्टीलचं असं तर घ्यायचं आहे. ए, जर्मनचं आहे का स्टीलचं आहे?
नाही नाही नाही. अरे चौलास दीदीला चौलास. किती कोडा रे कोडा. अगं काका घेतलेला होता कसं चवलं अंगुट्याला.
पाहिला ना.
हम्म. थांब थांब थांब. चवला रे चवला माझ्या मारलेलं. चला चला चला. पाणी ठेव ना. दोशान केलीस का?
दोष केले आज.
हा, दोशान करावं. बिस्किट देऊ, बिस्किट देऊ. बिस्किट खावा. मम्मी चहा दिली. केक करतेस काय? ते कशाला करतेस? नको म्हणताय त्यांना तर. भांडणाचं मूळ ते कशाला करतेस श्याम? हा?
हा.
का करतेस भांडणाचं मूळ?
मी आज थोडी करायला हो.
हा?
तू गेल्यापासूनच करायला की.
उगं भांडणं नको, उगं काय ते करू लेकरं काय करते
ते फेसबुक वर करणार.
हं? कशाला करूयास मग?
युट्यूब वर करायला, फेसबुक वर करणार. ते फेसबुक वर केल्यावर कळतंय त्याला.
कुणाला? कसं बी केलं तर करून देत त्यांना नको म्हणते मग. नको म्हणताय ना, काय करावं? कोणी काढतंय त्याला काय करायचं नाही आपण. बघायला का आपल्या लेकरं खाऊ घाला ते माणूस तयार आल्यात. गुडघा लागला तुला. ठेवू दे, लागला. आज कोणी नाही आज तेच बरं तुम्हाला.
आपल्या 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 लोक सोय की ते संजय पाटलाची पोरगी पुण्यात दिली अजून. नाही.